नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत अर्धवट मोदकाची रेसिपी. तर त्या अर्धवट का म्हणते ते तुम्हाला नंतर कळणारच आहे पुढं. हे मी इथं घेतलं 1 कप गव्हाचं पीठ, त्यामध्ये टाकणार आहात मीठ. एवढी मेहनत केली, चला म्हणलं आता ठीक आहे, जे झालं ते झालं. माझ्यासोबत आज असं काय झालं की तुम्हाला मोदकाची रेसिपी तर दिसेल पण मोदक करताना मी दिसणार नाही, कारण की आपण आपले मोदक आपले असे जादूनं तयार होणार आहेत. ते असं मी का म्हणते तुम्हाला ते नंतर मी पुढं कळलंच. चला तर मग अर्धवट आपली मोदकाची रेसिपी बघूयात. इथं मी टाकले मीठ, 1 चमचा तूप. चला म्हणलं ते एवढी मेहनत केली आपण, ते वाया कशाला घालवायची, म्हणून मी तसाच व्हिडिओ अर्धवट रेसिपीचा एडिट केला आहे आणि टाकते. बघा तुम्हाला आवडतो का. तुम्ही तूप टाकून घेतले, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं दूध टाकून मळून घ्यायचं. तुम्ही 2 चमचे दुधावरची साय पण घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपली वरची पारी जी असते मोदकाची ती अगदी मऊ आणि छान लागते. आज माझ्यासोबत असं काय झालं की ती कोणासोबतच होऊ नये, सगळी मेहनत माझी वाया गेली. जी मेन पार्ट होता तो चालला नाही, कळेलच तुम्हाला पुढं. थोडंसं पाणी टाकून मी मळून घेते घट्ट असं. हे बघ, घट्ट असं मी मळून घेतलं. जेवढं घट्ट होईल तेवढं घट्ट आपल्याला कणिक मळून घ्यायची. साईडला ठेवायचं आपल्याला झाकून. आता आपण सारणाची तयारी करूयात. 1 वाटी खोबरं, अर्धा वाटी गूळ, बदाम, खसखस, तूप आणि जायफळ घेतलेलं आहे. आता मी खसखस टाकून खसखस भाजून घेते, जास्त भाजायची नाही. खसखस काढून घेतली मी. आता पॅनमध्ये 1 चमचा तूप, तूप चांगलं मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपण खवलेलं खोबरं टाकायचं आहे. इथंपर्यंत सगळं ठीक होतं, नंतर पुढं बघा काय होतंय. मस्त असं खोबरं 2 ते 3 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं.
एवढी मेहनत आपण करतो आणि आपल्याच नकळत चुकीमुळे ते वाया जाते. ठीक आहे, जे झालं ते झालं. आता मी टाकते गूळ. गूळ टाकून मस्त असं परतून घ्यायचं. त्यातून लाईट गेली होती त्यामुळं समजलंच नाही मला. सगळा व्हिडिओ मी तसाच होऊ दिला आणि नंतर मी जेव्हा एडिट करायला बसले त्यावेळेस माझ्या लक्षात आलं. मस्त असं मेल्ट करून घ्यायचं आपल्याला गूळ. हे बघा, मिश्रण आपलं तयार झालं की आपले ते गोळा तयार व्हायला लागतो. हे बघा, असं एकत्र असं गोळा तयार व्हायला की म्हणायचं आपलं मिश्रण तयार झालं. आता मी टाकते भाजलेली खसखस, जायफळ थोडंसं किसून, पुन्हा एकदा मस्त असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं. इथपर्यंत सगळं ठीक होतं. मिश्रण आता थंड करून घ्यायचं. इथपर्यंत माझं सगळं ठरलं होतं, नीट झालं. आता बघा, हे बघा सगळी तयारी झाली. थोडंसं तेल लावून मी थोडंसं मऊ करून घेते कणिक. हे बघा, इथं मी सगळं पारी करताना दिसेल, सगळं दिसेल, पण मी मोदक करताना तुम्हाला दिसणार नाही, कारण की माझा तिथूनच व्हिडिओ कट झाला आहे. हे बघा, एक नाही दोन नाही, मी सगळे मोदक असेच तयार करून घेतले. सगळे व्हिडिओ माझे इथूनच कट झालेले, मेन पार्टच त्याच्यामध्ये आला नाही. हे बघा, सगळे मोदक होत आले तरी माझं लक्ष गेलं नाही. त्यातून लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे मी टॉर्च लावून मी करत होते मोदक. मोबाईल एकदा सेट करून ठेवला आणि त्याच्याकडे मी लक्ष दिलं नाही नंतरनी. हे बघा, सगळे मोदक तयार झाले.
मेन पार्टच आला नाही. आता मी नंतरनी तेल लावून घेते जाळीला, ज्या जाळीमध्ये आपण मोदक उकडून घेणार आहेत. आणि मी तिकडं इडली पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला. पाणी गरम चांगलं होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती ते चाळणी ठेवलेली आहे. आणि आता आपण मोदक ठेवून घेऊयात. जास्त जवळजवळ ठेवायचे नाही, थोडेसे लांब लांब ठेवायचे. एक एक करून सगळे मोदक ठेवून घेऊयात. आणि एक 15 ते 18 मिनिट आपल्याला मस्त उकडून घ्यायचे. 18 मिनिटामध्ये बरोबर होतात आपले मोदक. काढून घेतलेत मी मोदक आणि त्याच्यावरती मस्त असं तूप टाकले मी. मोदक गरम होते त्याच्यामुळे तूप ऑलरेडी मेल्ट होत होतं. हे बघा मस्त झालं ते मोदक. बघा ट्राय करून. पूर्ण रेसिपी पण मी नंतरनी टाकलच. हे बघा त्याची वरची पारी जी आहे ती एकदम पातळ झाली. जेवढी पातळ असेल तेवढे मोदक खायला छान लागतात. तुम्ही पण ट्राय करा आणि सांगा कसे झाले मोदक. धन्यवाद.